बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. पुणे मनपामध्ये हद्दीलगतच्या तेवीस गावांना समाविष्ट करण्यावरून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा हमरीतुमरी झाले किंवा ते लोक पुन्हा आमने सामने आलेले आहेत. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी ही तेवीस गावं पुणे मनपात विलीन करण्याला मंजुरी दिल्यानंतर भाजपनं महाविकास आघाडी सरकारकडे या गावांच्या विकासासाठी दहा कोटींच्या अतिरिक्त निधीची मागणी केली. आधी पालिकेला निधी द्या, मगच टप्प्याटप्प्याने ही गावं समाविष्ट करा असा पवित्रा पुणे मनपाचे स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने यांनी घेतलाय. तर ही तेवीस गावं एकाच वेळी तातडीनं pune manapa हद्दीत विलीन करावी, जेणेकरून पालिकेचा मिळकत करही वाढेल असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार चेतन तुपे यांनी केलाय. तसंच तिसऱ्या मनपाच्या मागणीसंबंधी मी हडपसरवासियांसोबत असल्याचं सांगायला ते विसरत नाहीत. ही तेवीस समाविष्ट ही गावं ही तेवीस गावं समाविष्ट होताच पुणे मनपाचं क्षेत्रफळ मुंबई मनपापेक्षाही मोठं होणार आहे.
चौतीस गावं आपण पहिल्यांदा घेतली, तीसुद्धा दोन टप्प्यात घेतली, पहिल्यांदा अकरा घेतली, मग तेवीस घेतली. आत्तासुद्धा अशा चौतीस गावांचा निर्णय खूप वर्ष प्रलंबित होता. त्याच्यातला एक टप्पा अकरा गावांचा मागील काही दिवसापूर्वी आपण घेतला. त्याच्या विकास आराखड्याचं कामसुद्धा आत्ता महापालिकेत अजून चालू आहे. त्याचं नियोजन आता आपण करतोय आणि त्याच्याकरता विकास निधीसुद्धा आपल्याकडं आत्ताच्या प्राप्त परिस्थितीत उपलब्ध नाही आहे. हा जरी धोरणात्मक निर्णय आधी झाला असेल तरी आपण आता केव्हा तरी ह्याच्या जर राजकारणाचा विषय बाजूला ठेवून आपण त्याचा पूर्ण प्रॉपर विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे.
तुम्हाला हेच सांगेल की या माणसांच्या बुद्धीची कीव करावी, हसावी की रडावे तेच मला कळत नाही असं बोलणाऱ्यांवरती सातत्यानं मागच्या वेळीसुद्धा हे राजकारणाशी जोडलं गेलं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की पुण्याची महानगरपालिका ही अदर्जाची महानगरपालिका आहे. अकरा गावं आत आल्यानंतर नगरसेवकांची जेव्हा तुमची ठ संख्या ठरते ती लोकसंख्येच्या प्रमाणात ठरते. अदर्जाच्या महानगरपालिकेत एक ठराविक लोकसंख्या ओलांडल्यानंतर एक लाखाच्या लोकसंख्येला एक नगरसेवक वाढतो. त्याच्यामुळं आत्ताचं जे काही तिथली पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या आहे, त्याच्या प्रमाणात पुणे महानगरपालिकेत पाच नगरसेवकांची संख्या वाढते. पुणे महानगरपालिकेत आजच्या घडीला एकशे चौसष्ट नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि पाच स्वीकृत आहेत.
दरम्यान तेवीस गावांच्या कृती समितीनं शासनाच्या निर्णयाचं स्वागत केलंय, पण ही गावं समाविष्ट करताना शासनानं या गावांचा विकास आराखडा तयार करून तिथली बांधकामंही नियमित करावीत अशी मागणी स्थानिक गावकऱ्यांनी केली आहे.
आता ह्या आघाडी सरकारने मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, ह्यांनी योग्य तो अशा पद्धतीने हा गावांचा निर्णय घेऊन या ठिकाणी पुणे महानगरपालिकेत गावं तेवीस समाविष्ट करावं अशी कालच मला वाटतं ते चंद्रकांत शिंदेंनी, एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी त्या याच्यावर सही केलेली आहे, नोटिफिकेशन काढलेले.
एकनाथ शिंदे.
त्याच्याबद्दल आम्ही कृती समितीच्या माध्यमातून त्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो की असणाऱ्या खऱ्या अर्थानं ह्या गावांना न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थाने यांनी घेतलेली आहे.
या सगळ्या घडामोडींसह या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.